नमस्कार मित्रांनो, तर आज माझ्या पूर्वाचे आहे bornhan. तर त्याच्यासाठी हे बघा, तर मी बोरणांचे केलेले आहे डेकोरेशन. तर साध्या सुध्या पद्धतीने, कारण खेड्यामध्ये असं काही मिळत नाही, तर जे घरामध्ये आहे त्याच्यापासून मी डेकोरेशन केलं. तुम्हाला कसं वाटलं मला सांगा. आपल्या पतंग बनवलेल्या आहेत मी, हसऱ्या हसऱ्या मस्त हसून राहिल्या ते माझ्या इकडं पाहून बरं. तर आता मी त्यांच्या लुटीचा कार्यक्रम, आता माझं डेकोरेशन झालेलं आहे, हे बघा हा पूर्ण. तर आता मी तिच्या लुटीचा कार्यक्रम ठेवणार आहे. तर बायांना, मुलांना, सगळ्यांना मी सांगितलं. तर खेडेगावामध्ये लुटीचा कार्यक्रम कसा करतात हे तुम्ही बघून घ्या आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला तर पुढचा लुटीचा कार्यक्रम कसा होणार हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. लूट तर खेडेगावामध्ये कशी लूट करतात तर तुम्ही बघून घ्या.
वहिनी बसला निघून या ना.
तर आमचं डेकोरेशन तर तुम्हाला दाखवलंच आहे, साधं सुद्धा आहे. आमच्या गावात तेवढं सामान भेटत नाही. तर आमची लाडूबाई बघा तयार होऊन बसलेली आहे, हाय ना? तेव्हा तिचे रिएक्शन बघा तुम्ही. लाडो,
हा, त्याला पावडर कोण नाही लावलं तुम्ही? तिले लावलं ना?
तर हे बघा आमची टुकटुक.
लाडो
तर हिचे सगळ्यांनी वेगवेगळे नाव ठेवले आहे. मी लाडो म्हणतो, तिची आई तिला टुकटुक म्हणते आणि तिच्या आजीचं नाव काय माहित, तिच्या आजीच काय म्हणते हो? मदा गौरी.
नाही हो, नाही सांगता.
हे वेगळं नाव आहे.
मला गेले पोरं.
हे तिचा लाडाचा भाऊ. सगळेजण इथं मंडळी बसले लुटी करता. तर आता आम्ही बाईची लूट करणार आहे.
चला.
चला.
आत्ता पवरेली ते.
बापरे, तर आमची टुकटुक बघा कशी बघत आहे. टुक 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 टुक.
त्याच्यात डाळ ते गवयाचा डोक्यावर. लूट लूट.
नाही, तर हे बघा आमच्या लाडोबाईची लूट चालू झालेली आहे.
टाकणार ते रपर रपर टाक ना सगळं.
आवा उभी वा, उभी.
उभे व्हा तुम्ही.
हा, कशा हातात ये.
टाका टाका. पाय रे सावळा रे. हा हा लेकरो सावळा.
मग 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 सावळा लागना, मग साडा लागना.
सगळ्या लेकरं.
सगळे बसो ग्रुप मध्ये लेकराईले द्यायच्या अंगात.
हा हो, सगळे लिच्या अंगावर टाका.
लाडू पहिले एखाद्या चांगल्या याच्यामध्ये की हिच्यामध्ये चिंगरी बशी.
आणि चिंगरी.
पाचशे वीस रुपये
लूट लूट करतात.
लूट लूट, पकडा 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 पकडा.
लूट.
गुरु गुरु पकडू नको तू, तू बाबूला पकड.
ओ हे चॉकलेट घेऊन दे. तिकडे.
जरा पाणी.
एखादं जाईल डोळ्या पुढे.
पकडा, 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 पकडा.
ठीक आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे आमच्या गावाकडे मुलांची लूट साजरी करतात. तर सगळे मुलं आनंदात आहेत आज, तुम्ही बघू शकता. त्यांची मस्त सगळ्यांची मी लूट केली आणि माझ्या लाडोबाईची पण मस्त लूट केली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता मी त्यांना हे बघा, मी तिळाचे गोड्या बनवल्या आहेत छोट्या छोट्या, तर मुलांना ते मी वाटते आता.
अंगावर टाकू नको.
तर तिळगुळ खा आणि गोड गोड बोला म्हणतात. तर या सर्वांना मी आता तिळाचे लाडू वाटते. हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घे. टाकले ना झाले. हे घे रेवांश, हे घे,
त्याच्या अंगावर त्या लाया टाकून टाकून अंगावर टाक, अंगावर टाक.
हे घे, हे घे.
बाय बाय करा.
हाय, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आमच्या.
बाय.
बाय.
बाय.